नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले किंवा बरेच शेतकरी फोन करतायत आता की बाबा झेंडूचे बाजारभाव कधी वाढणार किंवा आम्हाला शेवंतीची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना गुलछडीच्या लागवडी करायच्यात. आणि एकूण फुलशेतीमध्ये जे आता चालू जे बाजारभाव आहेत, बाजारभाव रोज कमी जास्त होत आहेत. म्हणजे अगदी झेंडूचे बाजारभाव सुद्धा कमी आहेत, बिजलीचे बाजारभाव कमी आहेत, शेवंती सुद्धा मिडियम बाजारभाव आहेत. आणि मार्केटमध्ये आता फुलांची आवक शेतकरी मित्रांनो घटत चाललेली आहे. आता मी Pune gultekadi असेल किंवा मुंबई मार्केट असेल, मोठ्या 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 मार्केटमध्ये फुलांची आवक पूर्ण आता घटत चाललेली आहे. आणि भविष्यामध्ये ज्या फुलशेतीमध्ये संधी आहेत, म्हणजे लागवड, तुमचा शेवंती लागवड असेल, तुमचं झेंडू लागवड असेल, काय गुलाब लागवड असेल किंवा गुलछडी असेल, ॲस्टर असेल, बिजली असेल किंवा कापरी असेल, म्हणजे <clears throat> फुलशेतीमध्ये भविष्यामध्ये काही कोणकोणत्या संधी आहेत किंवा भविष्यामध्ये जे फुलांचे बाजारभाव आहेत, तुमचा मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल, जून असेल, अगदी पुढच्या 3-4 महिन्यामध्ये फुलांचे बाजारभाव कसे राहणार, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही बाजारभाव पाहिले आता, तर झेंडूचे बाजारभाव, लाल झेंडूचे बाजारभाव अगदी 20 रुपयापासून 40 रुपयापर्यंत आहेत. बिजलीचे जर बाजारभाव पाहिले तुम्ही तर 20 रुपये पासून अगदी 40-50 रुपये प्रति किलो आज बिजलीचे बाजारभाव मार्केटमध्ये आहेत. पिवळ्या झेंडूचे बाजारभाव पूर्णपणे पडले नाही. पिवळ्या झेंडूचे बाजारभाव अगदी 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये प्रति किलो आज पिवळा झेंडू मार्केटमध्ये जातोय. आणि जर ऑल ओव्हर मार्केट तुम्ही पाहिलं फुलांचं आता, तर मार्केटमध्ये आता कुठंतरी हळूहळू हळूहळू मार्केट थोडं पिकअप घेत आहे. तुमचा गुलाब असेल, गुलछडी 100 रुपये प्लस गुलछडी आता मार्केटमध्ये, किंवा तुमचं कापरी असेल, कापरी 40 ते 60 रुपये प्रति किलो आज कापरीची मार्केटमध्ये विक्री चालू आहे. ॲस्टर अगदी 100 रुपये प्लस गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, काय झालं की 2023 मध्ये जी पर्जन्यमान म्हणतो आपण पाऊस, हा पाऊस मिडियम पडलेला होता. आणि मार्केटमध्ये काय झालं की आता फुलांची आवक म्हणतोय आपण, आवक घटण्याची कारण काय आहे की आता <clears throat> चालूमध्ये सुद्धा लागवडी कमी आहेत आणि मागच्या डिसेंबर जानेवारीमध्ये सुद्धा बिजल्यांच्या लागवडी जेवढ्या होत्या तेवढ्या आता बिजल्यांची लागवडी आता होणार नाही चालूमध्ये. आणि ज्या बिगर हंगामी शेवंत्या लागवडी होत्या ह्या काही लोकांनी नोव्हेंबरमध्येच लागवडी केल्या, कारण का पुढं पाण्याची शाश्वती कमी होती मार्च एप्रिलमध्ये, त्यामुळेच अगदी नोव्हेंबर डिसेंबरला शेवंतीच्या लागवडी केल्या. आणि आता मार्केटमध्ये बिगर हंगामी शेवंती मार्केटमध्ये चालू झालेली आहे. आता तुम्ही चालूमध्ये जर पाहिलं तर शेवंतीचे दर आहेत, भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये चालू झालेली आहे, ऐश्वर्या येलो चालू मार्केटमध्ये झालेली आहे. म्हणजे मार्केटमध्ये आता बिगर हंगामी शेवंत्या मार्केटमध्ये येऊ लागल्यात. आणि जर शेवंत्यांचा बाजारभाव तुम्ही पाहिले चालूमध्ये तर अगदी 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत बिजले हा सॉरी शेवंती ही मार्केटमध्ये यायला लागलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो मेजर प्रश्न आहे की बाबा जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव कधीपासून वाढणार? शेतकरी मित्रांनो, काय होतं की शेवटी बाजारभाव मागणी आणि प्रॉडक्ट शेवटी बाजारभाव ठरतायत. म्हणजे मी गेल्या गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की प्रत्येक फुलाचं एकामेकाशी कनेक्शन आहे. त्यामुळं एकदा तुमचं थोडंसं गुलछडीचे बाजारभाव वाढले की हळूहळू तुमचं कापडीचे बाजारभाव वाढत आहे, झेंडूचे बाजारभाव वाढत आहे, त्याबरोबर गुलाब वाढतोय, तर थोडे झेंडू सुद्धा बाजारभाव वाढायला चालू होत आहे. त्यामुळं <clears throat> आत्ता मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर झेंडूची मिडियम आवक आहे. म्हणजे मी डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता की बाबा जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये झेंडूचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव चांगले राहणार. पण जानेवारीमध्ये झेंडूचे बाजारभाव चांगले राहिले, पण फेब्रुवारीमध्ये थोडेसे बाजारभाव आहेत अगदी पार 20-30 रुपये बाजारभाव. मी बाजारभाव फेब्रुवारी महिन्यामध्ये झेंडूचे बाजारभाव कमी राहिले. आता मार्केटमध्ये लाल झेंडूला मागणी चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल तर तुम्ही आता लाल झेंडूची लागवड करू शकता, कारण का उन्हाळ्यामध्ये झेंडू 40 ते 45 दिवसामध्ये झेंडू तोडणीसाठी येत असतो. त्या हिशोबाने तुम्ही आता झेंडू सुद्धा लागवड करू शकता. बरेच शेतकरी मित्रांनो, बाबा का झेंडूच्या लागवडी भरपूर आहेत, पण शेतकरी मित्रांनो मी बऱ्याच वेळा सांगत असतो की बाबा जेवढे सीझनला लागवडी आहेत तेवढे आता लागवडी नसतात. म्हणजे 12 महिने झेंडू करणारा शेतकरी हा खूप कमी आहे आणि सीझनेबल झेंडू लागवड करणारे 90% शेतकरी आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना आता झेंडूची लागवड करायची असेल तर तुम्ही आता झेंडूची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. त्यामुळं आता तुम्ही लागवड केली मार्च दरम्यान तर तुमचा 10 एप्रिल ते 15 एप्रिल दरम्यान झेंडू तोडणीसाठी येईल. आणि पुढं एप्रिल आणि मे महिन्यामध्ये झेंडूचे सुद्धा चांगले पैसे आहेत. आता काय होतं की आपण रेट सांगितलं की शेतकरी परत कमेंट करता तुम्ही एवढा रेट सांगितला होता मग एवढा रेट भेटले नाही. पण शेवटी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला रेट चांगले भविष्यात नक्कीच भेटणार आहे. मी नुसतं झेंडूमध्येच नाही तर तुम्ही झेंडूची लागवड करताना आता पिवळ्या झेंडूचे जर बाजारभाव पाहिले तर मागच्या एक वर्षभर पिवळ्या झेंडूला मार्केट चांगलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केला, पिवळा झेंडू लावला. पण आता मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर लाल झेंडूला मार्केट चांगलं राहणार पुढच्या 5 ते 6 महिने. त्यामुळे तुम्हाला जर झेंडूची लागवड करायची असेल तर तुम्ही पिवळ्या झेंडू सुद्धा शेतकरी मित्रांनो लागवड करू, सॉरी तुम्ही लाल झेंडूची लागवड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बिजली सुद्धा लागवड करू शकता. आता चालू मध्ये बिजलींचा बाजारभाव 20 ते 40 रुपये, पण अजून एक 15 दिवसामध्ये बिजलीची आपोआपच आवक कमी होणार आहे. तुम्ही आता बिजली लागवड केली तर बरोबर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जर तुमची बिजली तोडणीसाठी आली, हमखास 15 एप्रिलच्या पुढे सुद्धा बिजली चांगले पैसे होतील. म्हणजे बिजली आणि प्लस तुमचा मे महिना म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुद्धा बिजलीची आवक मार्केटमध्ये कमी राहणार. त्यामुळं हमखास शेतकरी मित्रांचे बिजलीचे पैसे होणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही कापरी सुद्धा लागवड करू शकता. मार्केटला थोडंसं कापरी सुद्धा आवक शेतकरी मित्रांनो खूप कमी आहे आता. आणि जो दर आहे हा दर अजून अजून वाढणार आहे. म्हणजे एक अजून 15 दिवसामध्ये फुलांची आवक मार्केटमध्ये आपोआपच कमी होईल आणि हळूहळू फुलांचे दर आहेत 15 मार्च पासून आपोआपच फुलांचे दर हे वाढायला थोडी थोडी सुरुवात होईल आणि जास्त दर आहेत एप्रिल आणि मे मध्ये फुलांना चांगले दर, रेकॉर्ड ब्रेक दर सापडणार आहेत. त्यामुळं जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर तुम्ही झेंडूची लागवड करू शकता, बिजलीची लागवड करू शकता, अगदी कापरीची, काही शेतकऱ्यांना गुलछडी सुद्धा शेतकऱ्यांना तुम्ही लागवड करू शकता. काही शेतकऱ्यांना गुलाबाची लागवड करायची तर आत्ताच तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. कारण का जर तुम्ही आत्ता लागवड केली गुलाबाची, गुलाब चालू होण्यासाठी 2 ते 3 महिने लागतात. चांगला चालू होण्यासाठी अगदी 100 वर्षाच्या पुढं, नंतर तुम्हाला श्रावण महिना आहे, पुढं गणपती आहे, त्या हिशोबाने तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. आता महत्त्वाचा विषय आला की बाबा shevanti lagwad, आता महाराष्ट्रामध्ये शेवंती लागवडीचं प्रमाण कसं आहे? बरेच शेतकरी फोन करून विचारतायत की बाबा आम्हाला शेवंतीची लागवड करायची, कोणती लागवड करू? शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता शेवंतीची लागवड करायची असेल तुम्ही भाग्यश्री व्हाईट म्हणजे तुमची पूर्व व्हाईट लागवड करू शकता, त्याचं नाव भाग्यश्री व्हाईट आहे. नंतर तुम्ही काही शेतकरी प्रमिला येलो लावतायत, काही शेतकऱ्यांना <clears throat> लवकर येण्यासाठी काही शेतकरी सेंट व्हाईट सुद्धा लागवड करतायत, पर्पल आहे. म्हणजे मार्केटमध्ये भरपूर असे शेवंती आहेत. तुम्ही जर मार्केटमध्ये अभ्यास करा आणि त्यानुसार त्या हिशोबावर तुम्ही शेवंतीची लागवड करा. कारण का ह्या वर्षी जर शेवंतीचं लागवड क्षेत्र पाहिलं तर गेल्या वर्षी तुलनेत अगदी 50% लागवड क्षेत्र शेवंतीचं. आता बरेच शेतकरी काय म्हणतात की बाबा लागवडीचा जर अंदाज दिल्यानंतर बाजारभाव पडतात, म्हणजे तुम्ही जे अंदाज देताय की बाबा तुम्ही लागवड करा आणि मग सगळे शेतकरी शेवंतीची लागवड करतील का? पण शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी काय झालं की दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता आहे आणि चालूमध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना शेवंती लागवड करायची, पण शेवंतीची लागवड करून उपयोग नाही, कारण का शेवंती चालू व्हायला पुढे 100 दिवस लागतात आणि ज्या शेतकऱ्यांना आता पाण्याचा सोर्स आहे ते शेतकरी शेवंतीची लागवड करतायत. कारण टेम्परेचरमध्ये पाणी भरपूर लागतं, म्हणजे तुमचं शाकीवाडीसाठी पाणी लागते, फुटवे संख्या व्यवस्थित मेंटेन झाली तरच तुम्हाला ते उत्पादन सापडणार आहे. आणि चालूमध्ये तुम्ही पाहिलं आता शेवंती ती बिगर हंगामी मार्केटमध्ये येते. पौर्णिमा एक 15 ते 20 दिवसामध्ये पौर्णिमा शेवंती हळूहळू मार्केटमधनं कमी होईल आणि भाग्यश्री व्हाईट जी मार्केटमध्ये यायला चालू ती बिगर हंगामी आहे, म्हणजे तुमचा आर्टिफिशियल लाईट देऊन चालवली शेवंती, तुमच्या ऐश्वर्या असेल, प्रमिला असेल किंवा तुमचं भाग्यश्री व्हाईट असेल, नोव्हेंबर डिसेंबरला ज्या शेवंती लावले ते आता मार्केटला यायला लागलेले आहेत आणि ते बी काही त्याचं जास्त तोडे होत नाही. आता टेम्परेचर वाढलं की त्याचे एक 6-7-8 तोडे झाले ते आपोआप कमी होते, ते काही शेतकरी खोडवे धरतात. पण जो शेवंतीची आवक आहे, आवक तुमचा पाऊस पडल्याच्या पुढेच हळूहळू शेवंतीचा शाकीय वाढ, फुटवे संख्या आणि माल हा तुमचा पाऊस पडल्यावर जास्त सापडत असतो. त्यामुळं जर तुम्हाला शेवंतीची लागवड करायची असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला ह्यावेळेस गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही हमखास शेवंतीची लागवड करू शकता. कारण की ह्या वर्षी तुम्ही गेल्या वर्षी पाहिलं 2023 मध्ये तर शेवंतीचे दर हे वर्षभर मानावाशी राहिले नाही. म्हणजे श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल किंवा दिवाळी असेल, मार्केटमध्ये आवक भरपूर झाली, अगदी 20 रुपये 30 रुपये प्रति किलोने शेवंती शेतकऱ्यांनी विकली. पण ह्या वर्षी 100% शेतकऱ्यांचं शेवंतीचे पैसे होणार. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांकडे आत्ता पाणी आहे, त्यांनी तुम्ही शेवंतीची सुद्धा 100% शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता आणि 100% तुम्हाला फुलशेतीला ह्या वर्षी नफा होण्याची 100% गॅरंटी आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, क्षेत्र किती जरी वाढलं, आज काय बरेच शेतकरी त्या ग्रुपवर काय कमेंट करतात काय किंवा व्हिडिओमध्ये कमेंट करतात किंवा झेंडूची लागवड भरपूर आहे, शेवंतीची लागवड भरपूर आहे, दर पडू शकतात. पण काय होतं की प्रत्येक भागामध्ये अगदी 10 एकर, 20 एकर किंवा 50 एकर शेवंती अगदी काहीच करत नाही. म्हणजे ऑल ओव्हर जर महाराष्ट्रामध्ये भरपूर शेवंती क्षेत्र असेल तर तुमचे बाजारभाव पडणार आहेत. अगदी एखाद्या गावामध्ये 20 एकर क्षेत्र झेंडूच लागले किंवा 30 एकर झेंडू क्षेत्र लागले म्हणजे ते काय पूर्ण तुमचं मार्केट पाडत नाही. त्यामुळं काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे शंका आहेत किंवा झेंडूची आता लागवड होईल, मग आम्ही झेंडूची लागवड करावी का? पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पाणी भरपूर असेल आणि पुढे 2-3 महिने तुमचं पाणी टिकण्याचे तुमचे चान्सेस असतील, 100% तुम्ही झेंडूची लागवड करा आणि तुमचे हमखास पैसे होणार आहेत. आता मी Memane krushidip हा यूट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय आणि Pune gultekadi full market चे फुलांचे आपण रोजचे बाजारभाव दाखवत असतो. त्यामध्ये 20 ते 25 प्रकारचे फुलांचे बाजारभाव शेतकऱ्यांना घर बसल्या पाहावयास मिळत आहेत. प्लस तुमचं झेंडूची कोणती व्हरायटी त्या व्हरायटी लावायची त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बनवले. झेंडूमध्ये खत व्यवस्थापन असेल किंवा शेवंतीमध्ये कोणत्या हंगामामध्ये कोणती शेवंती लावली पाहिजे, शेवंती पिकामध्ये रोपडी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, आस्तर शेतीविषयी आपण व्हिडिओ बनवलेत, कापरी असेल, गुलाब शेतीविषयी आपण 10-15 व्हिडिओ बनवलेले आहेत. सर्व जी पिकं आहेत त्या पिकानुसार बिजलीवर आपण व्हिडिओ बनवले आहेत. प्लस तुमचा पारसलीपाला लागवड असेल, सर्व फुलशेतीविषयी मार्गदर्शन आपलं Memane krushidip या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, फुलशेतीविषयी किंवा झेंडू लागवड असेल, तुमचा गुलाब लागवड असेल, बिजली असेल, आस्टर असेल, कापरी असेल किंवा मग काही व्हरायटी असतील झेंडूविषयी, अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.